किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी, कृषी तंत्राची ही मंत्रवाणी.
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या हॅलो बळीराजा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. कार्यक्रमाचा आजचा विषय आहे जनावरांचं हिवाळ्यातलं व्यवस्थापन आणि याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आकाशवाणी अहिल्यानगरच्या स्टुडिओमध्ये उपस्थित झालेत अहिल्यानगरचे पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर उमेश पाटील. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार सर.
शेतकरी बंधू भगिनींनो, या हिवाळ्यातल्या जनावरांच्या व्यवस्थापनासंदर्भातले काही प्रश्न तुमचे असतील तर त्यासाठी तुम्ही फोन करू शकता आणि प्रश्न विचारू शकता. प्रश्न विचारण्यासाठीचे नंबर्स आहेत शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे बेचाळीस चौतीस एका दोनशे बेचाळीस बत्तीस अठ्ठ्याऐंशी आणि दोनशे बेचाळीस सत्याहत्तर त्र्याण्णव हे नंबर्स आहेत. तर आपण फोन करू शकता आणि तुमचे प्रश्न विचारू शकता. प्रश्न विचारता वेळी आपण फक्त आपल्या रेडिओचा आवाज कमी ठेवायचा आहे, ही विनंती आहे सगळ्या श्रोत्यांना. सर, सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला विचारायचं आहे की ऋतू बदल होतो आहे, म्हणजे पावसाळ्यातून आता हिवाळ्याकडे आपण जातो आहोत, हिवाळ्याकडून नंतर उन्हाळ्यात जाणार आहोत, उन्हाळ्यातून पुन्हा पावसाळ्यात. तर आता पावसाळ्यातून हिवाळ्याकडे जात असताना हा ऋतू बदल होत असताना जनावरांना कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं?
प्राणी हे एक प्रकारे सजीवच आहेत.
अगदी.
अ, ज्याप्रमाणे आपण मानवाला ऋतुबदलाचा त्रास होतो किंवा आपल्याला त्याचे वातावरणाशी जुळवून घ्यावं लागतं, बदलत्या वातावरणाशी.
हं. हं.
अगदी त्याच पद्धतीने पशूंसाठी पण ही प्रक्रिया तितकीच अ, म्हणजे जिकरीची आणि त्रासदायक त्यांच्यासाठी असते.
बरोबर.
अ, परंतु हा त्रासदायक आपण जर आपलं व्यवस्थापन छान असेल, अ, पशुपालकांनी चांगल्या पद्धतीची काळजी घेतली, निवाऱ्याची म्हणा, आहाराची म्हणा किंवा त्यांना उद्भवणाऱ्या आजाराचं लसीकरण, औषधोपचार वगैरे, तर हा जो वातावरणीय बदल त्यांना एक सहज अ, त्यांना मॅनेज करता येतो किंवा त्याची स सम त्याच्याशी त्यांना योग्य प्रकारे
हं. हं. बरोबर. म्हणजे शेतकरी बांधवांनी व्यवस्थित पद्धतीनं काळजी घेतली तर हा वातावरणातला होणारा जो बदल आहे तर तो सहज ते ॲक्सेप्ट करू शकतील असं तुम्हाला म्हणायचं आहे.
व्यवस्थापन. बदल.
आपण एक फोन कॉल घेऊयात.
Yes yes.
Hello, नमस्कार.
hello.
हॅलो बळीराजा कार्यक्रम, बोला.
नमस्कार, मी बाबासाहेब पठाडे बोलतोय, टाकळसिंग, तालुका आष्टी, जिल्हा बीडून.
बोला पठाडेजी.
ते गोचिडच कमी होईनात राव, चांगलं औषध लावलं तरी ते तितकेच होते पुन्हा.
अच्छा अच्छा.
ग गायांचे.
आजचा विषय त्याच्याशी निगडीत नाही, पण आपल्या प्रश्नाचं उत्तर सर देत आहेत.
निश्चित, निश्चित. हा गोचिडांची आपण जो विचारला पठाळे दादा की गोचिडांचा प्रश्न हा अतिशय अ, नेहमी सतावणारा प्रश्न आहे शेतकऱ्यांना, पशुपालकांना.
हो. हो. हो.
तर याच्यासाठी एक दोन तीन बाबी आपल्याला करणं आवश्यक राहील की अ, गोठ्याची स्वच्छता यावर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात भर द्यावा लागेल, की जेणेकरून आता गोचिडांचं प्रमाण वाढण्याचं अ, मुख्य कारणं दोन असतात. एक तापमान, गोठ्याचं तापमान आणि गोठ्यातील आर्द्रता.
हो.
हं.
तर ह्या दोन बाबीं जर आपण त्याच्यावर नियंत्रण मिळवलं की जेणेकरून गोचिड्यांची अंडी असतील तर ती अ, न तयार होता किंवा त्यातून गोचिड न निर्माण होता आपल्याला एक चांगल्या प्रकारचं वातावरण आपल्याला गोठ्यामध्ये ठेवता येईल. आणि म्हणून गोठ्याचं तापमान आणि आर्द्रता हे सर्वप्रथम आपण अ, त्याच्यावर क काम केलं पाहिजे.
हो.
दुसरी गोष्ट, जर ही काळजी घेऊन देखील जर अ, गोचिडांचा त्याच्यामध्ये अ, उत- प्रादुर्भाव झाला तर आपल्याला एक दोन तीन प्रकारे गोचिडांचं निर्मूलन करता येईल.
हो.
एक अ, गोचिड निर्मूलन औषधे जे असतात बाजारात चांगल्या पद्धतीचे किंवा दवाखान्यात अ, चांगल्या पद्धतीचे आपल्याला औषधे मिळतात. अ, त्याचा एक फवारा अ, फवारण्याच्या माध्यमातून ते तुम्हाला गोचिड निर्मूलन करता येईल, अ, जना जनावरांच्या अंगाखांद्यावर टाकून किंवा मग पाठीच्या कण्यावर अ, किंवा अ, म्हणजे मानेपासून ते शेपट्याच्या भागापर्यंत एक औषध पोरान नावाचं किंवा इतर अनेक कंपन्यांचे मिळतात, तर ते पाठीवरच्या कण्यावर जरी टाकले अ, तर ते देखील ते अ, कातडीमध्ये स्रवून गोचिडांचं आपल्याला अ, अ, म्हणजे नियंत्रण करता येतं.
हो.
अ, तिसरी गोष्ट असं की एक साधा जर उपाय केला आपण की अ, अ, संपृक्त द्रावण, मिठाचं संपृक्त द्रावण घेतलं, म्हणजे संपृक्त द्रावण म्हणजे की अ, त्यात मीठ इथपर्यंत टाकत राहायचं की ते पुढचा मिठाचा खडा त्यामध्ये विरघळणार नाही, इथपर्यंत त्यात मीठ टाकत राहायचं.
हो, ठीक आहे. हो.
आणि त्या अ, मिठाच्या द्रावणाने ओला फडक्याने म्हणा किंवा मग आपल्या नारळाची दोरी असते त्याच्यात ते भिजवून अ, गाईच्या म्हणा किंवा शेळ्यांच्या म्हणा किंवा जे पण आपलं प्राणी असेल तर त्याच्या अंगाखांद्या फिरवलं की गोचिड त्याच्यामुळे देखील हा अ, घरगुती उपाय आहे, त्याच्यामुळे देखील नायनाट होतो.
हं.
परंतु जर अ, प्राण्यांची संख्या जास्त असेल तर मात्र तुम्हाला अ, अ, जे बाजारात औषधे मिळतात त्याचाच आपल्याला आधार घ्यावा लागेल.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं दादासाहेबजी?
हो हो धन्यवाद सर.
धन्यवाद, कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. सर, अ, आत्ता जे तुम्ही सांगितलं ही जैविक पद्धत आपण कुक्कुटपालनासारखी वापरून अ, काही नियंत्रण करता येऊ शकतं का त्या माध्यमातून?
हो, निश्चित, निश्चित. आपण अतिशय अ, चा- योग्य मार्ग सुचवला आहे. त्या पद्धतीने देखील आपल्याला हे जैविक पद्धतीने करता येतं.
हं.
अ, फक्त काही वेळेला काय असतं की शास्त्रीयदृष्ट्या म्हणजे आपण अ, इतर प्राण्यांना आता काही आजार असे असतात की ते प्राण्यांना एकमेकांना देखील होतात.
हं.
तर नुकताच बर्ड फ्लू जो हा हा आजार आहे अ, किंवा त्याला एव्हियन इन्फ्लुएन्झा असं म्हटलं जातं.
हो, हो. हं.
तर हा आता अ, म, प- दुधाळ दुग्ध व्यवसाय करणाऱ्या किंवा दूध उत्पादन करणाऱ्या प्राण्यांमध्ये देखील हा उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली.
अच्छा. हं, हं, हं. नक्कीच. म्हणजे अ, तुमचा मुद्दा लक्षात आला, की ही जैविक पद्धतीने नियंत्रण होऊ शकतं, पण कधी-कधी या जनावरांचे आजार त्या जनावरांना होतात, त्यावेळी आपण काळजी घेणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर. होतात. काळजी घेतात. अगदी बरोबर.
आपण एक फोन कॉल घेऊयात. हॅलो.
हॅलो, नमस्कार.
हो सर, हो सर.
हॅलो, हॅलो बळीराजा कार्यक्रम, बोला.
नमस्कार. बालाजी जोनकडे, खंडगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड सर.
बरं, बोला बालाजी.
हा सर, हिवाळ्यामध्ये जनावरांना काय लोक काय करतात,
हं.
त्यांना बाहेर बांधतात, कारण एवढी थंडीची लाट वाढलेली आहे या नोव्हेंबरच्या एक तारखेपासून.
हं. तुमच्या रेडिओचा आवाज कमी करा बालाजी आणि रेडिओपासून लांब जाऊन बोला तुम्ही.
त्यांना सुरक्षित ठिकाणी. हो, रेडिओ सेट बाजूला आहे.
हो हो हो.
हो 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 बाजूला ठेवले आहे रेडिओ
हां. हो हो. हं.
ना. पण काय करतात काय लोक, आपल्याला शेतीपूर्वक जोड व्यवसाय म्हटलं तर दूध धंदा आवश्यक आहे प्रत्येकांना, शेतकऱ्यांना.
बरोबर.
हो, त्यासाठी पण त्यांनी काय करतात, काही लोक बाहेर बांधण्याच्या प्रयत्नात असतात आणि रात्रीला बाहेर बांधून सकाळी पहाटे चार वाजता बाहेर काढतात.
हां. हं.
कदाचित बाहेर बांधू नये या संदर्भात आपला प्रश्न आहे. दूध कमी होतोय कारण का थंडी जर वाजली जनावरांना तर त्याबद्दलचाच प्रश्न
तुम्ही प्रश्न विचारताय का सल्ला देताय नेमकं?
आहे. सल्ला सल्ला द्या,
हां, नाही नाही, तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की सल्ला द्यायचा आहे इतर शेतकऱ्यांना?
सल्ला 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 शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे
अगदी. हां सर, आपल्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत.
बरोबर, बोला. बोला बोला.
सर्व.
हां.
हां, तर आपण जो नेहमी आपण हे करतो की गुरांना किंवा पशुपाल पशूंना हिवाळ्याच्या वेळेला ज्यावेळेला नेमकं कमी तापमान असतं त्यावेळेला बाहेर बांधतो, तर अतिशय चुकीच्या पद्धतीचं हे व्यवस्थापन आहे. आणि जर आपल्याला व्यवसायातून नफा कमवायचा असेल तर आपल्या गाईचं किंवा म्हशीचं दूध उत्पादन हे याच्यामध्ये सातत्य कसं राहील हे बघणं आपलं कर्तव्य राहील. आणि त्या अनुषंगाने दूध उत्पादनात सातत्य ठेवण्यासाठी बदलत्या वातावरणात, उदाहरणार्थ हिवाळ्याचा आपला आता आजचा विषय आहे, तर मग रात्रीच्या वेळेला तापमान अतिशय कमी होतं बरं का, तर त्यावेळेला आपण काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
हं.
अशा वेळेला पशूंना, दुभ दुभत्या गाईंना किंवा म्हशींना व केवळ उघड्या रानात न बांधता तर त्यांना एका शेडमध्ये, बंदिस्त शेडमध्ये म्हणा किंवा मग जिथे शेडच्या चारही बाजूंना कापड लावलेले आहे, वाऱ्यापासून त्यांचं संरक्षण केलेलं आहे, अशा शेडमध्ये त्यांना बांधणं योग्य राहील की जेणेकरून त्यांच्या दुधामध्ये सातत्य राहील. दुसरं महत्त्वाचं असं की आपण म्हटलं की त्यांना सकाळी चार वाजता बाहेर आणतात आणि रात्री मध्ये गोठ्यामध्ये ठेवतात, तर शक्यतो तापमान जे असतं, थंडीची वेळ जी असते एक तर सूर्योदयाच्या वेळी किंवा मग सूर्यास्ताच्या वेळी हे तापमानात अचानक मोठे बदल उद्भवत असतात. तर त्या अनुषंगाने या दोन्ही वेळेला जर आपण दुभत्या गाई म्हशींचं जर कमी होणाऱ्या तापमानापासून, थंडीपासून संरक्षण केलं, त्याच्या अंगावर जर झूट टाकली किंवा बारदान, पोत्याचं बारदान जरी टाकलं तर त्या दे त्याने देखील प्राण्यांचं थंडीपासून त्या दिवशी चांगल्या प्रकारे संरक्षण होऊ शकतं.
हं.
आणि या छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी जर घेतल्या तर आपलं दुधाचं सातत्य याच्याद्वारे निश्चित टिकणार आहे.
नक्कीच. अ, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं?
हो सर, धन्यवाद सर.
हं. धन्यवाद. कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. साहजिकच अ, शेतकरी बांधव जे आहेत अ, अ, शेतकरी बांधव जे आहेत ते बऱ्याच वेळेस म्हणजे थंडीचा जो काय काळ आहे तर त्या थंडीच्या काळामध्ये अ, अशा पद्धतीनं जनावरं पूर्वी बांधत होते, पण आता बऱ्यापैकी काळजी घेतात. आता यामध्ये अ, कुठली जनावरं जी आहेत की जास्त बळी पडू शकतात, म्हणजे अ, थंडीच्या दृष्टीने जर का अ, देशी जनावरं असतील तर ते सहज सहन करू शकतील, पण संकरित नाही करणार असं.
अगदी बरोबर सांगितलं सर आपण की संकरित गायींची ही प्रतिकारक क्षमता मुळातच थोडीशी कमजोर असते देशी गायींपेक्षा.
हं. हं. हं, हं.
तर आणि आपल्या दूध उत्पादन व्यवसायामध्ये बऱ्यापैकी संकरित गायींचंच आपण पालन करत असतो.
हं, हं.
तर अशा वेळी गायींचा जो गोठा असेल किंवा म्हशींचा जर गोठा असेल तर या गोठ्याचं आपण वाऱ्यापासून संरक्षण केलं पाहिजे की चारी बाजूला समजा कापड जर बांधता आलं आपल्याला तर अतिशय त्याचं संरक्षण चांगलं होईल वाऱ्यापासून पशुधनाचं.
हं. हं. हं, हं. हं, हं.
दुसरी गोष्ट, जे लहरी येतात, शीतलहरी, त्याच्यापासून देखील जनावराचं, गाई म्हशीचं संरक्षण होईल.
हं. हं.
आणि वाऱ्यापासून ज्या म्हणजे अतिशय बोचरे वारे असतात की ज्याच्यामुळे श्वसनाचे आजार होऊ शकतात किंवा एकदम गाईचं शारीरिक तापमान कमी हो होऊ शकतं, तर असे संभाव्य परिणाम देखील टाळले जातात.
हो.
म्हणून गोठ्याचं व्यवस्थापन हिवाळ्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी की जो गाई ज्या म्हणजे तळभागावर बसतात किंवा त्याच्यावर उभं राहतात तर त्याला देखील आपण एक कडवा असेल, कोरडा चारा असेल किंवा गवत असेल, कोरडं गवत असेल, अशा भागात आपण ते खाली टाकू शकतो आच्छादन, की जेणेकरून गाई बसताना उठताना त्यांना त्रास होणार नाही.
हं. अच्छा. हं, हं. त्रास होणार नाही. म्हणजे नक्कीच आपण एक फोन कॉल घेऊयात.
Yes yes.
Hello. Hello.
Hello.
हां, नमस्कार.
हा, भाऊसाहेब काळे बोलतो खुणेगाववरून.
बोला काळेजी.
हा, नाही समजा आता थंडीचा हे चालू झाला, त्याच्यामुळे मग समजा चारा व्यवस्थापन किंवा काही दुसरा म्हणजे बदल करा तो करता येईल का आपल्याला काही?
हं, हं, हं. काळे साहेब, तुमच्या रेडिओचा आवाज कमी करा. हं.
बरोबर.
आ, म्हणजे हिवाळ्यामध्ये चारा व्यवस्थापन करताना नेहमीपेक्षा काही बदल केला पाहिजे का, असं त्यांना म्हणायचं.
चाराच कसं? निश्चित निश्चित अतिशय योग्य असा प्रश्न आहे हा.
हा हा हा.
कारण आपण जर मानवात देखील बघितलं तर आपण देखील बऱ्याच वेळा आहारात आपण चांगले म्हणजे ज्याच्यामध्ये प्रथिनं असेल असा आहार आपण मानवाच्या दृष्टीने घेतो. अगदी त्याच धर्तीवर प्राण्यांचं देखील आहे. आणि प्राण्यांचं महत्त्व असं की त्यांना दोन भागामध्ये आपल्याला त्यांचा आहाराचा विचार करावा लागतो. एक त्यांच्या दूध उत्पादनासाठी असेल आणि त्यांच्या स्वतःच्या शरीरासाठी असेल.
हं. हं.
तर हे सातत्य, दूध उत्पादन सातत्य टिकवण्यासाठी मुळातच हिवाळ्यामध्ये त्यांना जे तापमान घसरतं तापमान असतं त्याच्याशी त्यांना प्रतिकार करण्यासाठी त्यांना मुळात जास्तीत जास्त ऊर्जेची आणि प्रथिनांची गरज भासते, क्षारांची गरज भासते.
बरोबर.
तर त्या अनुषंगाने आपला जो पशूंना आपण जो आहार देणार आहे तो आहारात देखील आपल्याला याच्यात बदल करावा लागेल.
हं. हं.
प्रसंगी जनावरं म्हणजे साधारणपणे दीड ते दोन किलो त्यांच्या स्वतःच्या म्हणजे मेंटेनन्ससाठी खात असेल तर हिवाळ्यामध्ये त्याचा अर्धा किलो आपल्याला थोडंसं जास्त द्यावं लागेल, वाढवावं लागेल.
हं. वाढवावं लागेल. अच्छा, अच्छा.
किंवा मग त्याच्यातले जे प प्रति घटक आहेत, प्रथिनं असतील, स्निग्ध पदार्थ असतील, क्षारांचं प्रमाण असेल, तर त्याचं प्रमाण आपल्याला प्रति किलोमध्ये ते जास्तीत जास्त वाहतील या अनुषंगाने त्यांचं प्रमाण आपल्याला वाढवून घ्यावं लागेल.
हं, हं. बरोबर. हे झालं म्हणजे आहाराच्या बाबतीत सर. पण मग आता आपल्या शेतकरी बांधवांकडे लसूण घास आहे, शेतकरी बांधवांकडे मुरघास आहे, कोरडा चारा आहे.
येस. हो, बरोबर.
त्याचं प्रमाण वाढवावं लागेल की खाद्याचंच प्रमाण वाढवावं लागेल?
नाही, दोघांचंही प्रमाण आपल्याला समप्रमाणात वाढावं लागेल, कारण गायींचा जो आहार असतो तो तो शुष्क पदार्थ आणि शुष्क पदार्थात अजून पुढे जाऊन प्रथिनं, स्निग्ध आणि कॅल्शियम, फॉस्फरस, क्षार यांच्यावर ते अवलंबून असतो आणि ते मग सम एकमेकांचं त्यांचं प्रमाण निगडीत आहे.
हं. हं. हं.
तर त्या अनुषंगाने आपल्याला त्यांचं प्रमाण सारखं राखण्यासाठी हा समतोल आपल्याला त्यात बदल करावा लागतो आणि आणि मग त्याच्यानंतर आपल्याला त्याचे परिणाम पण आपल्याला दिसून येतात.
हं, हं. अच्छा.
आणि म्हणून हिवाळ्याच्या दिवसांमध्ये त्यांना जास्त प्रथिनांचं त्यातून मिळतील की जेणेकरून दूध उत्पादनात सातत्य राहील, दूध उत्पादनाची क्वालिटी जी आहे ती ती देखील, त्याचं फॅट पर्सेंटेज असेल किंवा त्यातलं कॅल्शियम, फॉस्फरस, तर ते देखील दूध उत् दुधामध्ये योग्य राहील आणि दुधाच्या क्वालिटीवर देखील काही परिणाम होणार नाही आणि या अनुषंगाने आपल्याला आहारात बदल करणं आवश्यक राहील.
हं. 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 अच्छा. नक्कीच. अ, आणखी एक फोन कॉल घेऊयात.
हा, म्हणजे असं नवीन काही.
हॅलो.
हां, बोला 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 काळे साहेब, बोला
हॅलो.
हा, मी सुरेश ओळ बोलतोय, मुक्काम पोस्ट गोवा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
हं, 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 हं.
बोला ना बोला ना.
अहो साहेब, हे लंपीचे आजार फार वाढले, त्याला काही उपचार असेल सांगा ना. आणि दुसरी गोष्ट, थंडी फार वाढली साहेब. आता जनावराला तर आजार खूप होऊन राहिले, याच्यावर काही नियोजन असेल सांगा बा साहेब.
बरोबर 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 बरोबर.
आपल्या प्रश्नाचं उत्तर अ, साहेब देत आहेत. थंडी त्यांच्या हातात नाहीये, पण त्याच्यावर कशा पद्धतीनं अ, नियंत्रण करता येईल शेतकरी बांधवांना त्याविषयी सांगतायत.
नियंत्रण आहे. बरोबर.
हां.
आता आपण मगाशी थोडासा ओझरता उल्लेख केला की लंपी आजाराचा. मागील काही दिवसाच्या पूर्वीच आपण आकाशवाणीवरूनच लंपी या आजाराविषयी एक एक सविस्तर असा कार्यक्रम केलेला होता.
हं.
परंतु तरी देखील एक आपण उल्लेख केला आहे म्हणून आपल्याला सांगतो की लंपी हा आजार हा विषाणूजन्य आजार आहे. मगाशी एका शेतकरी बंधूंनी गोचिड गोमाशाचा उल्लेख केला, तर त्या हा जो आजार आहे लंपी, हा गोचिड गोमाशांच्या मार्फतच त्याचा प्रसार होत असतो. त्याच्यामुळे सर्वप्रथम गोचिड गोमाशांचा नायनाट करणे, गोठ्यांवर गोठ्यामध्ये ते असल्या त्यांच्यावर नियंत्रण मिळवणे हा एक महत्त्वाचा त्याच्यावर प्रभावी उपाय आहे.
हं.
नंतर आलेल्या लंपी आलेल्या पशुधनास विलगीकरण करणे आणि त्याची प्रतिकार क्षमता कशी वाढेल याबद्दल त्याला पशुवैद्यकाच्या सल्ल्याने औषधोपचार करून घेणे, हे असे थोडक्यात तुम्हाला मी उपाय सांगेल.
हं. हं. हं.
आ, हा, नि निश्चित निश्चित डासां गोचिड, गोमाशा आणि डास याच्या माध्यमातून हा जो विषाणू आहे
डासातून काही होतं का? डासा डासांच्या हं, हं.
लंपी आजाराचा, तर तो त्यातून प्रसार पावतो आणि म्हणून त्याच्यावर नियंत्रण मिळवणं अत्यंत आवश्यक आहे.
अच्छा. हं,
दुसरा प्रश्न जो होता आपला की हिवाळ्यात आपण काय काळजी घेतली पाहिजे की बुवा चाऱ्याच्या बाबत आपण मगाशी की बुवा काय बदल करायचा, हा एक महत्त्वाचा प्रश्न होता, तोच आपण चर्चा करत होतो की प्रथिनांचं प्रमाण हे वाढवलं गेलं पाहिजे.
हं.
दुसरी गोष्ट असं की पाणी ज पाण्याचं पण देखील त्यांच्या आहारामध्ये अतिशय महत्त्व आहे.
हं.
शक्यतो पाणी जर उबदार मिळालं प्रा प्राण्यांना पशूंना तर ते त्यांचं प्राण्यांचा जो घेण्याचा जो म्हणजे ते प्रमाण जे आहे ते कायम असतं.
हं. अच्छा.
जर खूपच थंड पाणी असेल तर मग ते घेणं टाळतात आणि मग त्याचा परिणाम आपल्याला दुधाच्या उत्पादनावर काही वेळा आढळून येतो.
हं. बरं.
विशेषतः संकरित आणि जास्त दूध देणाऱ्या गायींमध्ये हा परिणाम आपल्याला लगेच जाणवतो.
हं. त्यांना ताजं पाणी वगैरे येतंय.
ताजं पाणी नुकतीच विहिरीतून काढलेलं असेल किंवा बोरवेलमधून किंवा ट्यूबवेलमधून काढलं, ते उबदार असतं थोडं, ते जर पाजलं तर निश्चित हा परिणाम आपल्याला टाळता येतो.
हं, हं. बरोबर आहे. ओळ साहेब, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं?
हा हो साहेब.
धन्यवाद, कार्यक्रमात सहभागी झाला. आता गाई म्हशी पानवायला पण शेतकरी बांधवांनी जे पाणी वापरतात ते कसं असलं पाहिजे?
येस येस बरोबर.
म्हणजे अशी एक संकल्पना आहे की शेतकऱ्यांमध्ये की गरम पाणी घेतलं की दूध कमी होतं, मग ते गारच पाणी घेतलं जातं असं.
बरं घेतलं. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की शक्यतो उबदार जर घेतला आणि त्यात जर अँटीबायोटिक किंवा जंतुनाशक औषधं टाकलेले असले तर दुधाची क्वालिटी आणि गाई का सड जे असते तर त्याचं चांगलं मसाजिंग होऊन आपल्याला दूध स्रवणं जे स्रवतं कासेतून तर ते योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेत, कारण दूध दोहन हे विहित वेळेत करावं लागतं आणि कोमट पाणी, तर त्याच्यामुळे काय होतात की ज्या सडा स म्हणजे कासेच्या ज्या वाहिन्या आहेत तर त्या लवकर प्रसरण पावतात आणि दूध मोकळं होतं आणि त्या अनुषंगाने आपल्याला ते दुधाचा स्राव आपल्याला लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त मिळत असतो.
हं. हं. बरोबर. हं. बरोबर, म्हणजे कोमट पाणी. हं. हं. बरोबर.
आणि त्याच हेतूने आपण हे कोमट पाणी, जंतुनाशके टाकलेले संपृक्त पाणी हे आपण वापर वापरत असतो आणि त्याचा परिणाम असा होतो की गाईला जो स्तनदाह आजार होतो दूध हां तर तो देखील तो टाळला जातो.
हं. हं. हो, हो, हो. तेच म्हणायचं होतं. हं. तो त्या या सगळ्या यामुळे टाळला जातो आणि शेतकरी बांधवांचं होणारं नुकसान जे आहे ते टळतं.
अगदी बरोबर. मॅनेजमेंट तो हो.
म्हणजे तो काही थोडासा खर्च येईल त्या औषधांचा, पण या पद्धतीचं मोठं नुकसान शेतकरी बांधवांचं होणार नाही.
टळतं टळतं. अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आता यासोबतच म्हणजे शेळ्या असतील, मेंढ्या असतील, कोंबड्या असतील, यांची कशी काळजी घेतली पाहिजे?
आपल्याकडे पारनेर आणि त्या परिसरामध्ये मेंढपाळ बांधव मोठ्या प्रमाणात आहेत.
हं.
म मेंढ्यांचं देखील आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय मोठं संख्या आहे. तर बऱ्याच आता मेंढपाळ बांधवांचे ज्या मेंढ्या असतात त्या रानावनात बऱ्याच वेळा फिरत असतात चाऱ्याच्या शोधार्थ.
हं, हं. हं, हं. हो, हो.
तर त्यांच्यासाठी हिवाळा हा अतिशय काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे की जेणेकरून त्याची जी लोकर आहे तर त्याच्या क्वालिटीवर प परिणाम होणार नाही, त्यांना लोकरीचं चांगलं भाव मिळेल.
हं.
या अनुषंगाने हिवाळ्यातलं जे व्यवस्थापन आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
तर म्हणून सर्वप्रथम त्यांनी हिवाळ्याच्या पूर्वी, हिवाळा सुरू होण्यापूर्वी म्हणजे लोकर कुठल्याही प्रकारे काढू नये. लोकर ती शेळ्या मेंढ्यांच्या सॉरी मेंढ्यांच्या अंगावर राहू द्यावी हिवाळा जाईपर्यंत.
हो, हो, हो. हं.
ते हिवाळा गेल्यानंतर ते मेंढ्यांची लोकर काढावी. हा एक महत्त्वाचा त्याच्यामध्ये हा भाग आहे, ठेवलीच पाहिजे.
अगदी बरोबर. हिवाळा संपेपर्यंत ती ठेवली पाहिजे आणि हिवाळा सुरू होण्याच्या एक दोन एक महिन्या जर अगोदर त्यांनी काढली तर साहजिकच तोपर्यंत तो म्हणजे त्यांची सुरक्षा होऊ शकेल.
अगदी बरोबर. तर मग मेंढ्यां होऊ शकेल.
शेळ्यांच्या बाबतीत काय सांगू शकाल?
शेळ्यांच्या बाबत असं आहे की बऱ्याच वेळा आपल्या शेळ्या अंगणात बांधलेल्या असतात.
हं, हं.
तर हे अंगणात बांधणं रात्रीच्या वेळी टाळलं पाहिजे, की कारण रात्री तापमान कमी होत असल्यामुळे शेळ्यांना त्या घरातल्या पडवीत म्हणा किंवा मग गोठा असेल तर गोठ्याच्या एका बाजूला त्या बांधलं गेल्या पाहिजेत, की जेणेकरून त्यांचं देखील संरक्षण होईल.
हं. हं. हं.
विशेषतः लहान करडं, लहान करडांना जर तुम्ही उबदार वा वातावरण उपलब्ध करून दिलं किंवा मग पडवीमध्ये एखादा बल्ब जरी लावून दिला तर त्याने देखील उष्णता निर्माण होते करडांसाठी आणि ते उबदार वातावरणात ते बऱ्यापैकी त्यांचं तग धरू शकतात आणि त्यांना होणारे जे जीवाणूजन्य आजार आहेत किंवा कमी तापमान, शरीराचं कमी तापमान झाल्यामुळे हायपोथर्मियासारखा जो आजार आहे, बऱ्याच वेळा करडांचं वजन सुरुवातीचं पहिल्या महिन्यातलं वजन कमी असतं आणि ते या हायपोथर्मियाला देखील काही वेळेला बळी पडू शकतात.
हं. हो. हं. हं. हं.
म्हणून उबदार वातावरण निर्माण करणे अत्यंत आवश्यक
नक्कीच. अ, पुढं आता कुक्कुटपालन शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणावर करताय, तर अ, त्याविषयी काय कशी काळजी घेतली पाहिजे?
करतात. कुक्कुटपालनामध्ये आपण दोन प्रकारे कुक्कुट पक्षी पाळत असतो. एक पडवी म्हणजे परसातील कुक्कुटपालन किंवा मग ज्यांच्याकडे मोठ्या पद्धतीचे ऑर्गनाईज असे फार्म्स आहेत, त्यात मांसल प पक्ष्यांचं उत्पादन किंवा अंडी देणाऱ्या पक्ष्यांचं उत्पादन, या दोन्ही बाबतीत आहाराच्यात फार मोठ्या प्रमाणात बदल करावे लागतात.
हं. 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 हं, हं.
कारण कुक्कुट पक्षी हा अतिशय संवेदनशील असा पक्षी आहे. त्याच्यात आहारात थोडा जरी बदल झाला किंवा मग त्याच्या वातावरणात थोडा जरी बदल झाला तरी त्याचा अंड्यांच्या उत्पादनावर लगेच परिणाम होतो किंवा मग त्याच्या वजन मांसाच्या उत्पादनावर परिणाम होतो.
हं. मांसाच्या होत.
आणि हो, Yes yes
आपण एक फोन कॉल घेऊयात सर. hello.
Hello.
हां, हॅलो बळीराजा कार्यक्रम बोला.
हा न नमस्कार सर.
नमस्कार, कोण बोलताय?
राजू कराळे बोलतो दोन वरून.
बोला.
हो सर, आमची म्हैस आलेली दोन महिने झाले तर आता दोन चार दिवस थंडी जास्त पण एक सडव काशीपाशी उरलंय गोल, ते नीटच व्हाय ना सर.
हां. हां.
बरं बरं. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण दूध धुण्याच्या प्रक्रियेत काही थोडासा बदल झाला असेल किंवा मग काही थोडीशी उठता बसताना काही जखम झाली असेल तर हा परिणाम होऊ शकतो.
थंडीने पण होईल का हे?
थंडीने होणार नाही, काही वेळा तर स कोरडे झाली त्वचा जर कोरडी झाली असेल तर मग मात्र होऊ शकतं.
हं, वृक्ष झाल्यावर. हं.
तर त्या अनुषंगाने तुम्हाला म्हणजे मलम, एक जंतुनाशक मलम तिथे बेटाडीन नावाचं किंवा मग कुठे बाजारात चांगल्या पद्धतीचे मिळतात, तर ते लावून घेणं महत्त्वाचं राहील. दुसरी गोष्ट, फक्त त्यात जंतुसर्ग झाला नाही हे तुम्हाला बघावं लागेल. जंतुसर्ग जर झाला तर मात्र मग मगाशीच आपण जो उल्लेख केला स्तन
मग कोरड कोर कोरडं होतं पण धार काढली का परत रक्त येतं.
रक्त येतं, मग त्या म्हणजे शेवटी येतं की सुरुवातीलाच येतं रक्त?
शेवटी शेवटी.
शेवटी येतं. मग त्या अनुषंगाने तुम्ही पशुवैद्यकाचा सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं राहील
हं.
हो, thank you sir.
आणि त्यांना उपचार पण करून घेणं, कारण हा आजार पुढे मग स्तनदाह या आजारामध्ये बळावू शकतो. त्या अनुषंगाने
नाही, ती सडाच्या वरच्या बाजूला आहे ना?
हो, दूध दूध भरपूर निघतं त्यातून, तर आजपर्यंत नाही प्रॉब्लेम काही अजून.
नाही नाही, दुखणं सडाच्या वरच्या बाजूला आहे ना?
हो, वरच्या काशीपाशी.
हा, म्हणजे हे दूध पिळल्यामुळं ते नंतर ती जखम हे होते.
काशेबास ते सुरुवातीला सा हां सावळत नसेल ती,
हो.
हं.
त्याच्यामुळं तो हे आला पाहिजे ना स्कार, तर तो येत नसेल तर तुम्ही एक मलम योग्य पद्धतीने लावा आणि त्याला लवकर जखम सावळण्यासाठी जन प्रतिजैविकाचे इंजेक्शन जर दिले तर ते लवकर सावळेल.
हं.
हो सर, thank you sir.
धन्यवाद कार्यक्रमात सहभागी झालात. सर, आता आपल्या गायी असतील, म्हशी असतील, शेळ्या असतील, तर यांच्यासाठी गोठ्याची बांधणी जी आहे ती कशा पद्धतीने व्हायला हवी आणि हिवाळ्यामध्ये कशा पद्धतीने काळजी घेतली गेली पाहिजे?
बरं. पद्धती बऱ्याच वेळा आपण गोठ्याच्या व्यवस्थापनाकडे थोडं दुर्लक्ष करतो,
हं.
कारण गोठा पूर्वीच्या काळी जर बघितला आपण की एका बंदिस्त खोलीमध्ये गो जनावरं किंवा पशुधन राहायचं आणि आपल्याला समजा पाहुणे आले समजा की चला आमचे जा पशुधन बघा, मग दरवाजा उघडलाच आपल्याला आपोआप आपला हात नाकावर जायचा, तर मग अमोनिया वायूमुळे तर मग असं जर वातावरण जर आपल्या गोठ्यात राहिलं तर निश्चितच ते हानिकारक आहे, सगळ्याच प्रकारच्या पशूंसाठी ते हानिकारक आहे.
हं. हं, हं, हं. अमोनिया वायू वगैरे. हं, हं. हं.
त्यामुळे सगळ्यात गोठ्याची जी व्यवस्था असावी ती ती हवेशीर, हे एक महत्त्वाचं त्याच्यामध्ये बाब आहे की तो गोठा हवेशीर असावा की जेणेकरून त्यातला जो अमोनिया आहे तर तो बाहेर वातावरणाच्या बाहेर जाईल आणि गायींना त्या अमोनियाचा किंवा त्रास होणार नाही, हा एक महत्त्वाची बाब आहे.
हं. हं.
दुसरी गोष्ट, त्यातमध्ये भरपूर सूर्यप्रकाश येईल की जेणेकरून आतमध्ये जे जन म्हणजे ओलाव्यामुळे जे जंतू किंवा जीवाणू वगैरे असतील तर त्याचा नायनाट होईल आणि गाईला देखील एक उबदार वातावरण त्यामध्ये मिळेल.
हं. हं.
तिसरी गोष्ट की गाई आपल्या गाई म्हशींच्या संख्येनुसार तो गोठ्याचं जो नियोजन करणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून गाईला उठता बसताना त्रास होणार नाही किंवा त्यांना खायला जी पडवी असेल तर त्या योग्यरित्या त्याच्यामध्ये त्यांना पाणी चारा गोठ्यातच प्राप्त होईल, या अनुषंगाने ते आपण केलं पाहिजे.
नियोजन. हं.
तिसरी चौथी महत्त्वाची गोष्ट की जे गाईचं जे तळभाग आहे की जिच्यावर गाय किंवा म्हैस उठणार बसणार आहे, शेळ्या मेंढ्या उठणार बसणार आहे, तर तो देखील त्याच्यावर पाणी साचणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं ओलावा तिथे राहणार नाही, अशा पद्धतीचं त्याला उतार दिला गेला पाहिजे.
हं. हो, हो, हो. हं.
आणि या उतार देण्याचं दुसरं महत्त्वाचं की आपल्याला हे मलमूत्र गोळा करून आपल्या शेतातसुद्धा टाकता येतं, तर त्या अनुषंगाने गाईचा जो तळभाग आहे तो देखील महत्त्वाचा आहे.
बरोबर आहे.
आता मॅट देखील मिळतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आच्छादनं मिळतात की जेणेकरून ते टाकल्यानंतर ओलाव्याचं प्रमाण त्यात कमी असतं आणि म्हणून आपल्याला जे स्तनदाहासारखे जे आजार आहेत की जे गाईला उठता बसताना जीवाणू सं संसर्गामुळे होतात, ते देखील टाळता येतात.
हं. हं. हो.
आणि म्हणून गोठ्याचं व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे.
बरं. आता हे जे कंपाऊंड करतात आपले शेतकरी बांधव आणि त्यामधूनही थंडी येते, तर तिथं काही करता येऊ शकेल का?
हो, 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 हो. येते. कंपाऊंड करताना आपल्याला दोन प्रकारे, एक जैविक त्याला क फेन्सिंग किंवा कंपाऊंड करता येईल किंवा झाडांच्या माध्यमातून म्हणा किंवा छोटे झुडपं असतील त्याच्या माध्यमातून करता येईल, किंवा मग दुसरं आपण त्याला कापडाचं आच्छादनं लावून चारही बाजूने आपल्याला त्याला हवा खेळती राहणार म्हणजे मु मुबलक प्रमाणात शेडनेट शेडनेट लावलं लावता येईल.
हो, हो. हं. हं. म्हणजे शेडनेटसारखं कापड आपण लावलं अनेक शेतकरी बांधव.
शेडनेटचं उन्हाळ्यात चांगला परिणाम होतो, कारण आतलं तापमान त्याच्यामुळे साधारण तीन ते चार डिग्रीने कमी होतं.
अच्छा. हं.
हिवाळ्यात मात्र थोडंसं तर आपल्याला शेडनेट टाळणं थोडंसं योग्य राहील की हां, किंवा मग काळा जर कापड लावला हिवाळ्यामध्ये, हां, कोत्याचं बारदान म्हणा किंवा काळं कापड, की जेणेकरून आतलं तापमान हे मेंटेन राहील किंवा ते कमी होणार नाही.
हां. पोत्याचे बारदाणे वगैरे. हं. अच्छा.
कारण काळ्या रंगामुळे म्हणजे जे ता प्रकाशाचं जे उत्सर्जन आहे ते कमी प्रमाणात होतं, आतला जो भाग आहे तो तो तापमानाचा तसा तसा राहतो.
हं. बरोबर, बरोबर.
आणि उन्हाळ्यात मग आपण शेडनेट म्हणा किंवा पांढरा कापड की जेणेकरून सूर्यप्रकाश हा परावर्तित होतो आणि आतलं तापमान वाढत नाही उन्हाळ्यामध्ये. तर मग रंगांचा विचार केला पाहिजे मॅनेजमेंट
या दोन्ही दृष्टीनं रंगांचा विचार आपण केला पाहिजे आणि श आपण काळजी घेतली पाहिजे.
पाहिजे.
आता आजाराच्या बाबतीत काय सांगू शकाल की असे काही आहेत आजार की ते थंडीमध्ये होतात, थंडीमुळे होतात?
बरोबर, अगदी बरोबर. थंडीतले जे आजार आहेत हे साधारणपणे बऱ्याच वेळा जेव्हा तापमानात बदल होतो, एका ऋतूतून दुसऱ्या ऋतूत जातो, हे वर्षभर वरासाठी लागू आहे, त्यावेळेला काय होतं की पशुधनाची प्रतिकार क्षमता ही थोडी खालावते आणि त्या खालावलेल्या प्रतिकार क्षमतेमुळे ते आजाराला बळी पडतात.
हं. हं. हं, हं.
मग बऱ्याच वेळा अत्यंत तापमान कमी झाल्यानंतर हायपोथर्मियासारखं म्हणजे शीत आजार ज्याला म्हटलं जातो तर तो आजार होऊ शकतो.
अच्छा. हं.
त्यामुळे शरीराचं तापमान अत्यंत कमी होतं,
हं.
शरीर एकदम थंड लागतं, दूध उत्पादनात एकदम घट होते, गाई चारा पाणी पिण्याचं प्रमाण अत्यंत कमी होऊन जातं.
हं. हं.
या मात्र हा आजार आपल्याला योग्य आहारात बदल करून त्यांना उबदार वातावरण उपलब्ध करून हा आजारावर आपल्याला लगेच नियंत्रण मिळवता येतं.
नक्कीच.
किंवा मग दुसरा जे असतात की जीवाणू संसर्गामुळे म्हणा किंवा विषाणू संसर्ग महत्त्वाचे, आता बदलत्या ऋतूमध्ये विषाणू संसर्गाचा आजार हे मोठ्या प्रमाणात वाढत आहेत.
हो, जसं आता लंपी स्किन आणि आणखी
लंपी झाला किंवा मग एव्हियन इन्फ्लुएन्झा असेल हा आजार, तर हे आजार परिणाम करण्यासाठी त्यांची प्रतिकारक क्षमता वाढवणं आहाराच्या माध्यमातून हा एक महत्त्वाचा आपल्याकडे असलेला रामबाण उपाय आहे.
हं, हं. हं. नक्कीच सर. शेतकरी बंधू भगिनींनो, जनावरांचं हिवाळ्यातलं व्यवस्थापन याविषयी आज आपल्याला मार्गदर्शन केलं अहिल्यानगरचे पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर उमेश पाटील सरांनी. हिवाळ्यातलं व्यवस्थापन असेल, चाऱ्याच्या संदर्भात असेल, खाद्याच्या संदर्भात असेल, असे विविध बाजूंनी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि अनेक शेतकरी बांधवांच्या प्रश्नांना उत्तरं दिलेली आहे. सर, आपण आज या ठिकाणी आलात आणि आकाशवाणीच्या हॅलो बळीराजा कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकरी बंधू भगिनींना मार्गदर्शन केलं. आकाशवाणी अहिल्यानगरच्या वतीनं आणि सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीनं आपले धन्यवाद व्यक्त करतो.
आपलेही आभार मानतो आणि आकाशवाणीचे आभार मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.
सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी, शेती सुखाची आधारवाणी.
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.